हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. वार आहे रविवार. तर रविवारी मी, मम्मी आणि दीदी आम्ही तिघीजणी गेलो होतो गणपती बघण्यासाठी. तर लांब नव्हतो गेलो, जवळपासचेच गणपती बघायला गेलो. म्हणजेच रिक्षाने गेलो आणि एकाच ठिकाणचे 3-4 गणपती होते असे बघितले. तर 3 गणपतीचे मी व्हिडिओ शूट केले, बाहेरून नाही शूट केले. तर आतमध्ये गेल्याच व्हिडिओ शूट केले. ते बघू शकता, हे पण मस्त असे गणपती आहे. म्हणजे आमच्या जवळचे, एवढं लांब नाही आहे. लांब म्हणजे अर्धा तास लागतो इकडं जायला रिक्षाने. तर मस्त असे गणपती बाप्पांचं तुम्हाला आज मी दर्शन दिलेलं आहे. तर बघू शकताय, मस्त असं गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. खूप छान अशी मूर्ती आहे, खूप सुंदर असे गणपती बाप्पा आहेत हे. आणि डेकोरेशन पण बघू शकता, खूप छान असं डेकोरेशन आहे. छोटे गणपती बाप्पा पण खूप छान आहेत. आणि मी थोडा थोडा व्हिडिओ शूट केला, मोठा व्हिडिओ पण आणि छोटा व्हिडिओ पण केला. तर हे काय, तर इथं मग आम्ही गणपती बघितले, 2-3 सॉरी 3 गणपती बघितले आणि अजून 2-3 असे गणपती म्हणजे लांबूनच बघितले, कारण तिकडं मग गेलोच नाही. आणि इथं मग आलो होतो, मला हा मॉल बघायचा होता, RCT mall आमच्या इकडचा. तर आमच्या इकडं नाही, म्हणजे भरपूर लांब आहे हा. आम्हाला माहीत पण नव्हतं, म्हणजे मला मला वाटलं जवळच आहे, पण खूप लांब होतं. गणपती बघायला गेले तिकडूनसुद्धा 20 मिनटं लागली या मॉलमध्ये जाण्यासाठी रिक्षाने. तर तिकडून आम्हाला रिक्षाने जाण्यासाठी मला असं वाटतं ना 60 रुपये लागले. आणि गणपती बघायला गेलो तर तिकडून इकडे जाण्यासाठी 60 रुपये लागले. ते बघू शकता, इथे मी ना आरशामधून थोडंसं शूट घेत होते आणि जेवढं जमन तेवढं थोडं थोडं मी शूट घेतलेलं आहे. आणि मॉलमध्ये गेलो होतो, मला हा मॉल बघायचा होता, RCT mall. पण मॉलमध्ये गेलो होतो, काय घ्यायचं नव्हतं, तरी म्हणजे जर काय पसंत पडलं तर घेऊया, पण नाही पसंत पण नाही पडलं. आणि जे पसंत पडत होतं तर भरपूर महाग असं होतं. मॉलमध्ये भरपूर महाग असतं, RCT मॉलमध्ये महागच होतं. तर काय घ्यायचं पण नव्हतं. म्हणलं चला आपलं मॉल पण बघून झाला, व्हिडिओ पण काढला, की कारण की मी इकडं कधी गेलेच नव्हते, फक्त नाव ऐकलेलं, पण मी स्वतः आले नव्हते. मुलं वगैरे सर्व येऊन गेले होते, मम्मी पण येऊन गेली होती, फक्त मीच बघितला नव्हता. तर म्हणलं चला आपण ना गणपती बघून झाले, कारण की दुसरीकडं लांब गणपती बघायला जाण्यासाठी उद्या जाणार आहोत आम्ही. कुठं जाणार आहे ते पण तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल. तरी थोडंसं माझ्यावरती मी कॅमेरा शूट केला, व्हिडिओ शूट केला. आणि बघू शकता किती मस्त असे बघा साडी वगैरे आणि इथं सगळं पूजेचं सामान होतं. जेवढं होईल तेवढं ताईंना मी शूट केलं आहे, कारण की असं भीती वाटत होती की कोण ओरडते का काय, त्याच्यामुळं ना मी शूट नाही केलं. जिथं जिथं कोण नव्हतं ना स्टाफ, त्या तिथे तिथं शूट केलं. आणि हे बघू शकता मिसळ पाव. तर आमच्या इकडं आल्यावरती म्हणजे स्टेशनला आल्यावरती मग तिथं ना फेमस दुकान आहे, आम्ही तिथूनच मिसळपाव वगैरे आणतो सहसा. तर बघा मिसळपाव एक प्लेटच आणलेले आणि घरी आलो, मग चाय वगैरे केला मस्त असा अद्रकचा. दीदी बोलली चाय कर, चाय केला आणि मस्त अशी मिसळ पाव एन्जॉय केली. खूप छान आणि टेस्टी लागली. आणि नंतर मग आमच्या मंडळाचा गणपती म्हणजेच गल्लीमधला, तिथं पण पाया पडायला नव्हते गेले. पहिले म्हणले तिथं पाया पडून येते, नंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. तर इथं बघू शकता तिथं मी पाया पडून आले. माझा पण थोडासा व्हिडिओ शूट केला, आर्याला म्हणले कर. आणि मग नंतर येऊन जेवण केलं. तर तो व्हिडिओ तुम्हाला स्वयंपाकाचा व्हिडिओ तो दुसऱ्या पार्टमध्ये येईल, म्हणजे ह्याच्यासोबत नाही येणार तो व्हिडिओ, मी दुसऱ्या पार्टमध्ये शूट करेन ताईंनो. आणि उद्या पण जायचं गणपती बघायला, त्याच्यामुळं हा व्हिडिओ एक दिवस अगोदरच म्हणजे रात्रीच मी एडिटिंग करून ठेवत आहे, कारण म्हणजे उद्या घाई नको व्हायला. आणि उद्या कधी अपलोड करायला भेटतं माहीत नाही का, सकाळी जाणार आहे असं. तरी बघू शकता किती छान असे गणपती बाप्पा आहेत. दोन मूर्त्या आहेत छोट्या आणि एक मोठी मूर्ती आहे. त्या दिवशी मी कालच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवलं, गणपती बाप्पा आमच्या दारामध्येच खूप वेळ उभे होते, दाखवलं तुम्हाला. ते बघू शकता मस्त अशी गणपती बाप्पांची उभी मूर्ती आहे आणि खूप छान वाटत होतं गणपती बाप्पांना बघून. मस्त अशी गणपती बाप्पांची मूर्ती होती. आणि मी इथे बघू शकता आर्यने थोडासा ना व्हिडिओ शूट केला, त्याला आपले व्हिडिओ शूट कर. तर मस्त असे खूप छान वाटलं. आणि मग इथून जाऊन मी स्वयंपाक वगैरे केला. चला तर भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.